शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानं सोलापुरातील सर्वच शाळांमध्ये अतिशय आनंदाने विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले होते. गुरुप्रसाद हा हायस्कूलचा विद्यार्थी मोठ्या आनंदाने शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत गेला होता. पल्लवी गळवे ही महाविद्यालयीन तरुणी लहान भावाला शाळेतून घरी घेऊन जात होती. एकीकडं शाळेचा पहिला दिवस होता, आनंदाने विद्यार्थी शाळेतून घरी जात होते. पण शाळेच्या पहिल्या दिवशी गुरुप्रसादचा आणि पल्लवीचा मृतदेह घरी आला. या घटनेमुळं सांगोला तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेने सोलापूरकरांचं काळीज पिळवटून टाकलं. समोरून येणाऱ्या दुचाकीला ट्रक चालकानं जोराची धडक दिल्यानं हा भीषण अपघात घडला. यामध्ये माल ट्रक खाली येऊन चिमुरड्या बहीण भावाचा मृत्यू झाला. अपघातानंतर चालक ट्रक जागेवर सोडून पळून गेला. हा अपघात सोमवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास सोनंद ते गळवेवाडी जाणाऱ्या रोडवरील शेख वस्तीनजीक घडला. पल्लवी चंद्रकांत गळवे वय वर्ष एकोणीस व गुरुप्रसाद रमेश गळवे वय वर्ष चौदा अशी मृतांची नावे आहेत. गुरुप्रसाद हा हायस्कूलचा विद्यार्थी असून शाळा सुटल्यावर बहिणीसोबत दुचाकीवरून घरी जाताना दोघेही अपघातात ठार झाले. मृत पल्लवीचे वडील रमेश गळवे यांनी सांगोला पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली.